New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे आमराई रोड परिसरातील सतीश कुलकर्णी यांच्या बंद घरातील रोख रक्कम आणि सोन्या चांदीच्या दागिन्यांसह 6,54,000चा मुद्देमाल लंपास केल्याची घटना ताजी आहे. अद्याप याचा तपास सुरू असताना आज त्याच परिसरातील ज्ञानेश्वर कॉलनीतील सुदर्शन पाटील यांच्या बंद घरात चोरी झाल्याचं निदर्शनास आलं. 7 मे रोजी पाटील कुटुंब बाहेरगावी गेल्यानं त्यांचं घर कुलूप बंद होतं. आज सकाळी ते घरी पोहोचताच घराचा दरवाजा उघडा दिसला. घरात पाहणी केली असता देवघरातील कपाट, शयनखोलीतील लाकडी कपाट फोडून रोख 25,000 आणि सोन्याचे 4 तोळेचे दागिने, अर्धा किलो चांदीचे दागिने, साहित्य असा सुमारे 3,35,000चा मुद्देमाल लंपास केल्याचं स्पष्ट झालं. याबाबतची माहिती समजताच गावभाग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. एकाच परिसरात दोन ठिकाणी झालेल्या चोरीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर घटनास्थळी ठसे तज्ज्ञ श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं होतं. घरात प्रवेश करतानाचे चिखलाने माखलेल्या पायाचे ठसे, तिजोरीला दाराच्या कडी कोंड्याच्या वासानं श्वान घराच्या पाठीमागून शेताच्या वाटेवरून काही अंतरावर पी बा पाटील मळा ते टाकवडे वेस मार्गावर घुटमळलं. दरम्यान एकाच परिसरात 2 दिवसात दोन ठिकाणी घरफोडीच्या घटना घडल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून पोलिसांनी चोरट्याचा त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे.